रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवरात्री विशेष आई अंबाबाईचे सुंदर भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
या अश्विन मासात देवी घटात बसली, या अश्विन मासात देवी घटात बसली, घटात बसले ग देवी गालात हसली, घटात बसली ग देवी गालात हसली. या अश्विन मासात देवी घटात बसली, घटात बसली ग देवी गालात हसली, घटात बसली ग देवी गालात हसली. या देवीच्या दर्शनाला आज आलय कोण कोण, या देवीच्या दर्शनाला आज आलय कोण कोण. संगे भजनी मंडळ घेऊन वाद्य मृदुंगन, संगे भजनी मंडळ घेऊन वाद्य मृदुंगन. आज पहाटेच्या पाऱ्यात सनई चौघडे वाजती, आज पहाटेच्या पाऱ्यात सनई चौघडे वाजती, सनई चौघडे वाजती देवी गालात हसली, सनई चौघडे वाजती देवी गालात हसली. या अश्विन मासात देवी घटात बसली, या अश्विन मासात देवी घटात बसली, घटात बसली ग देवी गालात हसली, घटात बसली ग देवी गालात हसली. या देवीचे महात्म्य आहे साडेतीन पीठात, या देवीचे महात्म्य आहे साडेतीन पीठात. महिषासुर मारण्यास आली कालिका रूपात, महिषासुर मारण्यास आली कालिका रूपात, आली कालिका रूपात, देवगुण गणगात, आली कालिका रूपात, देवगुण गणगात, देवगुण गणगात देवी गालात हसली, देवगुण गणगात देवी गालात हसली. या अश्विन मासात देवी घटात बसली. या अश्विन मासात देवी घटात बसली. घटात बसली देवी गालात हसली. घटात बसली देवी गालात हसली. या देवीचे भोजन आज आहे घराघरात. या देवीचे भोजन आज आहे घराघरात. पंचपक्वान्न नैवेद्यात रंगे तांबूल मुखात. पंचपक्वान्न नैवेद्यात रंगे तांबूल मुखात. तांबूल मुखात खण नारळ ओटीत. तांबूल मुखात खण नारळ ओटीत. खण नारळ ओटीत ग देवी गालात हसली. खण नारळ ओटीत ग देवी गालात हसली. या अश्विन मासात देवी घटात बसली. या अश्विन मासात देवी घटात बसली. घटात बसली ग देवी गालात हसली. घटात बसली ग देवी गालात हसली. या देवीच्या दर्शनाला भक्त रांगेत लागती. या देवीच्या दर्शनाला भक्त रांगेत लागती. जागरण गोंधळ घालून भक्त रात्रीला जागती. जागरण गोंधळ घालून भक्त रात्रीला जागती. आईचे आशिष घ्याया भक्त दर्शनास येती. आईचे आशिष घ्याया भक्त दर्शनास येती. भक्त दर्शनास येती देवी गालात हसली. भक्त दर्शनास येती देवी गालात हसली. या अश्विन मासात देवी घटात बसली. या अश्विन मासात देवी घटात बसली. घटात बसली ग देवी गालात हसली. घटात बसली ग देवी गालात हसली. घटात बसली ग देवी गालात हसली.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.